काय म्हणते कारभारीन ग, का वैतागली माझ्यावर तू? हा अयो, ही भाकरी त्या काय त्या
कांदा मोजायचा, कांदा चिरायचा, काढवायचा. शिल्लक राहिलेलं कशात येते काय?
कसले शिल्लक आहे काय ती तिनं का आणू?
तोंडात कशाला घालते? काय कुठं आणणार?
ती नका घेऊ, मी आणतो दुसरा काटा आणतो मी पुढल्या घरनी डाळिंबाचा.
या जा घेऊन मग, जा
ती काय त्याचं काय राहिलंय का?
जा या जा. म्हणजे कांदा मी घेऊ द्या का? आणि नुसतं आपलं चाललंय रडत गाणार, रोजचं येऊन पुढे ढकलताय. एक गोष्ट वेळेवर नाही.
नाही, आज करायचं ना आज द्यायचं बी.
आणि चला मग,
करून रड रडायचं का म्हण?
का रडती का ह्यात मी? चला रडत गाडा असू दे, दे ते दे त्याला,
तूच म्हणती रडत गाणं चाललाय. ती भाकरी घे बाहेर शिळीला. रोजच्या नास भाकरी करती, त्याचं काय करायचं ग? हा, आणि बरेच ताई सब म्हणते त्या एवढं एवढंच भाकरी करताय, एवढं एवढंच कालवण करताय, एवढं नास होत ती.
दे त्याला नेऊन त्यात किती राहते ना शिल्लक?
हा,
शिल्लक मस्त राहते बाहेर. काय करावं
पापड जाते लागतो का? हा पापड आपण होय, आपण एक नंबर आहे कामाला.
पाहिजे ते तर काय सांगायचं, करायला लागते ते लागते.
बघा तिने काय नका चिकटू नका चिकटू, मी आणतो काटा.
आता गडीभर असू दे, काय करायचं.
थांब ए, तिथलं मी काटा आणतो, त्यांचा काटा मोकळायचा आहे. मग फलटण गेलो का नाही, एक काटाचा घेऊन येतो. ते काटा नको वापरायला,
पप्पा फाटला
हिला फलटण नाही न्यायचं.
हे कपडे
मला नाही.
फलटणला आहे ना निघालती या. ए स्वराला घेऊन जा मग, स्वराने आज दांडी मारली शाळेला. होय अगं निकी लागा, तुम्हीच जाताय आहे ना सारखं लागा, तुमचंच तिथं काय गटोळ आहे होय. हा, मी जायचं लागा, मी थांबलो, म्हणलं जाऊन द्या, मी नाही जात आता, दोघांनी जाणार आहे ती.
आहे.
आपण कुठं तर माग घेतलं पाहिजे.
करील वळा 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 वळा.
अगं हे काय टाकलं या? वारं सुटलं, वारं सुटलं, वारं सुटलं. स्वरा
पप्पा माझे पप्पा माझे दिसती बसती.
हो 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 मोती, ए मोती,
मोती चांगला आहे.
पप्पा माझी मूर्ती
चला काटा घेऊन यायचाय.
मला मला
हा नंतर राहिली का त्याच्या उभा?
मम्मी
हा किती वजन भरतोय?
सदोतीस किलो जास्त.
काय लागा वजन भरतोय लागा तुझं सदुसष्ट.
हा सदोतीस अडीचशे
का ग एवढं?
तर साडे सदोतीस भरते. त्या दिवशी किती भरलं रे?
तुला का खात नाही जेवायला म्हणायचं?
मग काय किती वाढलं?
हा शिकून एक वजनाचा
अडीच किलो वाढलं. किती आहे ना बाबा? काय बघ तिकडं ताईचं अठरा आहे, साडे अठरा, अठराच आहे. ताईचं लय वजन कमी. ताईचं आता नाही नाही म्हणजे एकवीस पाहिजे होतं.
चला आईचं कुठं राहिलं तो करा. मिरची मिरची ठोबर एक एक किलो आहे का बघ तेवढी.
आता राहू द्या, परत करायचं आम्हाला.
बरं वारं बंद झाल्यावर मग करा. आई कुठे गेली? आईचं बघून एक उराकलंय का? देवाला जायचंय. हा सकाळ सकाळ कसं आहे, आईला नानालाच म्हणलं जावा तुम्ही, मी काय जात नाही, तुम्ही जात असले होय काय? चला चला हा बा चला. कुत्र काय पट सोडत नाही. मी काय म्हणतोय होय ग, मग ह्याचं मळ तेवढं पापडाच हा अर्धा किलोच बोल.
करा तुमची तुम्ही तयारी, पण मळा
हे पाऊंडर आहे का काय ती?
पांड
हा सकाळी पावडर लावती काही होय ग एवढी?
लावू दे. गोरीनं काय दिसाय
तू का फिरती या? काय म्हणते स्वरा?
अगं कुठं पेली?
पिल्लू आपलं बाळ आहे ती, हाय का नाही?
माझं बाया माझं मम्मी, माझं बाया.
तर आज जयंती, कुठली जयंती आहे म्हणली तू का? सावित्रीबाई फुले. आज बघा स्वरांच्या दांडी मारली. हा
सावित्रीबाई फुलेंमुळे तर आज मुली शाळा शिकली त्यांच्यामुळे.
शाळा शिकली आणि स्वरात आमचे, पण स्वरान दांडी मारली.
हा
या बाबतीत तू काय बोलती का नाही?
बोलणार ते स्वरा जाया पाहिजे होती जयंतीला, भाषण पाठ करावं.
काय? हा असं आहे ती. आबाच काय चाललंय? आबा आबा कशावर नाही घेतला. आईच जायची तयारी चालली या जत्रेला. आबा चाललंय. आबा बसलं ते, बसून द्या आबाला. ए स्वरा, ए पडल.
कुठं?
कायची तयारी चालली आहे? झालं का ग? का जाऊ मी? चहा आता नको, चहा मला नको. देवाचा आशीर्वाद घेऊन दे मला, आहे का नाही काही? पांडुरंगा आणि बिवाया सात जणी बिवायच्या नावानं चांग भलं, दोन काय चांग भलं, आशीर्वाद घेऊन दे देवाचा. आणि आज आमच्या जाणार आहे देवाला स्वरा का, है का? हो का स्वरा शिकवा लागतंय का, है का? आईची देवपूजा होय आई?
आता थाळीला थाळीला कसलं हे
आईची आमची देवपूजा हो का? आयला का आई जायचं म्हणून देवपूजा करते होय का आई?
नाही, देवपूजा असतीच माझी शुक्रवार मंगळवार.
मग काय? हा होय.
हा
मग हे तर केलं का महादेवाला?
हो, काय केलं
होय. अण्णा किती वाजता येणार आहे?
काय माहिती आता गावात गेले तर या कवा येत ते काय माहिती.
मग आज किती वाजता जाणार, किती वाजता येणार?
आता आल्या जायचं गावात
बरं कुठंच निघणार आहे तुम्ही सांगा मला,
देवाला निघाली कुठं बिवायाला.
कुठल्या देवाला? हा आज सांग. एवढी खेकासती कोण माझ्या?
मग
आय बा खेकासतीच माझ्या. आय माझ्या खेकासती बोलत नाही माझ्या, नाही का स्वरा? हा सावित्रीबाई फुले जयंती आज ना, तेव्हा स्वरा सुट्टी आज आमच्या स्वराने सुट्टीच घेतली आज. हम्म स्वरा आमची स्वरान मारली आज दांडी बघा शाळेला. नवीन वर्ष सावित्रीबाई फुले जयंती आहे बरं काय?
काही साडी दिसत नाही सांग,
काय खरं नाही,
खरं सांग.
कुत्र कुत्रातील. चल ये, त्याला धुतलं पाहिजे. कारभार जेवण चालू, जेवाय बोलावते का नाही मला ग? होय ग?
तुझं पण बसलं या
हा
आणि जाड घालून काय करता असल्या जाणं आणलेल्या बऱ्या साड्या साड्या
काय नाही साडी आणणार आहे संक्रांतीला घ्यायची साडी तुला आणि तिला बी घ्यायची.
अंगात पडली होती कुत्र्याच्या, कुत्रं तुडावलं.
पप्पा मी येऊ का?
जा की आजी संगती.
मी जाऊ.
हम्म आजी निघाली तो.
पप्पा, माझं बॉल.
बघा निघाली जोडाचा देवाला. स्वरा जाती स्वरा. तू शाळेत घरी राहिली तिने तोंडात घालू. इकडे बघ. होय तू शाळेत घरी का राहिली?
पप्पा
गेली. आज सावित्रीबाई फुले जयंती आहे स्वरा. हा ज्यांनी आपल्याला घडवलं, ज्यांनी मोठं केलं, ज्यांनी शाळा दाखवली आपल्याला, हा शाळेचं धडे शिकवलं.
पप्पा
स्वरा मी काय म्हणतोय, मी तुला आणणारच नाही, किस कापायचा नेणार नाही, नाही नेणार तुला.
पप्पा माझा वणी.
ऐक मी काय म्हणतोय, आज सावित्रीबाई फुले जयंती.
जयंती.
काय मग काय मी काय उशीर झाला काय सांगतोय. त्यांनी काय केलं, शाळा चालू केली, महिलांना शाळेत लावलं, शाळा शिकवली, म्हणून आपण इथं येता. तू शिकती का नाही शाळा? ती सावित्रीबाई फुले ज्योतिबा फुले यांच्यामुळे आहे, ही तुला कळलं पाहिजे आता.
पप्पा
आणि तू घरी दांडा मारून राहिली आज. हा
अगं सुट्टी.
नीट नाही तुझ्याशी बोलणारच नाही मी आता, नाही बोलणार, नेणार बी नाही बरं का, नाहीच नाही बरं का.
बोल.